सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय 18वा, ओवी क्रमांक 551 पासून आता सुरुवात करूयात. जे गा ज्ञान ऐसे गुणग्रहे तामसे घेतले भवे पिसे होऊनिया. जे ज्ञान तमोगुणरूपी ब्रह्मराक्षसाचा संचार झाल्यामुळे वेड्यासारखे फिरते. जे सोयरिके बाधू नेणे पदार्थी निषेधू न म्हणे निरोविले जैसे सुणे शून्यग्रामी. जे शरीरसंबंधाची अडचण बाळगीत नाही व पदार्थाचे ठिकाणी निषेधपणा ओळखीत नाही, जसे ओसाड गावात सोडलेले कुत्रे स्वेच्छेने वागते. तया तोंडी जे नाढळे का खाता जेणे पोळे तेची एक वाळे एर घेणेची. जे त्याच्या तोंडात सापडत नाही अथवा जे खाल्ले असता तोंड भाजते तीच वस्तू ते टाकते, बाकी सर्व वस्तू त्याजपाशी खपतात. पै सोने चोरिता उंदीरू न म्हणे थरू विथरू नेणे मांस खाईरू काळे गोरे. सोन्यासारखे पदार्थ नाश करीत असता चांगले अथवा वाईट हे उंदीर जाणत नाही अथवा मांस खाणारा हा मांसाचे ठिकाणी काळे व गोरे हा भेद जाणत नाही. नाना वना माझी बोहरी कडसणी जेवी न करी का जीत मेले न विचारी बैसता माशी. किंवा रानास वणवा लागल्यावर त्याला जसा कसलाच विचार राहत नाही अथवा प्राणी जिवंत किंवा मेलेला याचा विचार न करिता माशी वाटेल त्यावर बसते. अगा वाता का वाढिलेया साजूक का सडलिया विवेकू कावळिया नाही जैसा. अरे कावळ्यास जसे अन्न ओकलेले किंवा वाढलेले, साजूक किंवा सडलेले हा विचार नसतो, तैसे निषिद्ध सांडूनी जावे का विहित आदरे घ्यावे हे विषयांचे निनावे नेणेची जे. तसे अपवित्र वस्तूचा त्याग करावा अथवा शास्त्रात सांगितलेल्या गोष्टींचा आदराने स्वीकार करावा हे जे ज्ञान विषयांचे भरात जाणत नाही. जे तुले आड पडे दिठी ते तुले घेची विषयासाठी मग ते वाटी शिष्णोदरा. जी जी वस्तू दृष्टीस पडेल त्या त्या वस्तूचा उपभोग घेते आणि मग स्त्री असल्यास शिश्नास व द्रव्य असल्यास उदरात वाटून देते. तीर्था तीर्थ हे भाख उदकी नाही सनोळख तृषा ओळे तेची सुख वाचुनिया. उदकाचे ठिकाणी हे तीर्थ किंवा हे अपवित्र ही ओळख ज्यास नसते, परंतु त्यापासून तहान भागते एवढेच सुख ते मानते. तियाची परी खाद्याखाद्य न म्हणे निंद्यानिंद्य तोंडा आवडे ते मेध्य ऐसाची बोधू. त्याचप्रमाणे भक्ष्याभक्ष्य व निंद्यानिंद्य यांचा जे विचार करीत नाहीत, परंतु आपल्यास जे आवडेल तेच पवित्र आहे असा ज्याचा निश्चय झालेला असतो. आणि स्त्री जात तितुके त्वचेंद्रियेचे ओळखे तिये विषयी सोयरिके एकची बोधू.
आणि स्त्रीजात म्हणून जेवढी आहे तिजविषयी भोग्य विषय एवढीच ज्याची ओळख आहे व तिचे ठिकाणी आप्तपणा करण्याविषयी जे तत्पर असते. पै स्वार्थी जे उपकरे तयाची नाम सोयिरे देह संबंधु न सरे जिये ज्ञानी. हे पहा, आपल्या जे उपयोगी पडतील तेच आपले सोयरे आहेत व देहसंबंध ज्यांच्याशी झालेले आहेत ते सोयरे आहेत असा बोध नाही, अशी ज्या ज्ञानाची समजूत असते. मृत्यूचे आघवेची अन्न आघवेची आगी इंधन तैसे जगची आपले धन तामस ज्ञाना. मृत्यूला सगळेच आपले खाद्य आहे असे वाटते, अग्नीला सगळेच इंधन वाटते, तसे या तामस ज्ञानाला सर्व जगत हे आपलेच धन आहे असे वाटते. ऐसेनी विश्व सकळ मानिले केवळ तया एक जाण फळ देहभरण. याप्रमाणे सर्व जग हे उपभोगाकरिताच निर्माण केले आहे अशी ज्या ज्ञानाची समजूत झालेली आहे त्यास देहभरणाशिवाय दुसरा पुरुषार्थच नसतो. आकाश पतिता निरा जैसा सिंधूची एक थारा तैसे कृत्य जात उदरा लागींची बुझे. आकाशातून पडलेल्या पाण्यास समुद्र हाच जसा एक थारा आहे, त्याप्रमाणे जे ज्ञान कोणतेही कृत्य केले तरी ते पोटासाठीच आहे असे समजते. वांचुनी स्वर्गू नरकू आथी तया हेतु प्रवृत्ती निवृत्ती इये आघवियेची राती जाणीवेची जे. स्वर्ग किंवा नरक यांच्या प्राप्तीकरिता विहित व निषिद्ध आचरण हेच कारण होय, या जाणीवेची ज्या ज्ञानाला मुळीच ओळख नसते. जे देह खंडा नाम आत्मा ईश्वर पाषाण प्रतिमा यया परौती प्रमा ढळो नेणे. देहाच्या तुकड्यासच आत्मा हे नाव आहे व ईश्वर ही दगडाचीच मूर्ती आहे या पलीकडे ज्याच्या बुद्धीची धाव नसते. म्हणे पडिलेनी शरीरे केले निसी आत्मा सरे मा भोगावया उरे कोणे वेशे. आणि ते असे म्हणते की हे शरीर पडल्यावर आत्मा केलेल्या कर्मासह नाश पावतो, मग कर्माची फळे भोगावयास या मृत्युलोकी कोणत्या रूपाने आत्मा राहतो? ना ईश्वरू पाहता आहे तो भोगवी हे जरी होये तरी देवची खाये विकूनिया. किंवा पाहू गेल्यास ईश्वर आहे असे दिसत नाही, तथापि तो कर्माची फळे भोगवितो म्हणून जर म्हणावे तर देवाच्या सोन्यारुप्याच्या मूर्ती विकून एखादा खातो त्याची काय वाट? गावींचे देवळेश्वर नियामकची होती साचार तरी देशींचे डोंगर उगे का असती. गावातील प्रमुख देव जर कर्माबद्दल शासन करतील म्हणावे तर त्या मूर्ती ज्या डोंगरातील दगडांच्या तयार केलेल्या असतात ते डोंगर स्वस्थ का बसतात? ऐसा विपाये देवो मानिजे तरी पाषाण मात्रची जाणीजे आणि आत्मा तव म्हणिजे देहा तेंची. याप्रमाणे कदाचित देव आहे असे मानले तरी तो म्हणजे दगडाची मूर्ती आहे असे जे समजते आणि आत्मा म्हणजेच देह असे समजते. येरे पाप पुण्यादिके ते आघवेंची करोनी लटिके हित मानी अग्निमुखे चरणे जे का. याशिवाय पाप किंवा पुण्य ही सर्व लटकी आहेत व अग्नी पेटल्यावर पुढे येणाऱ्या सर्व जिनसांचे भक्षण करितो त्याप्रमाणे जी जी गोष्ट भोगण्यास मिळेल तिचा भोग घेण्यातच हित आहे असे जे समजते. जे चामाचे डोळे दाविती, जे इंद्रिये गोडी लाविती, तेची साच हे प्रतीती पुढी जया. चर्मचक्षूंनी जे पदार्थ दृष्टीस पडतील व इंद्रिये ज्या विषयांची गोडी लावतील त्याच गोष्टी खऱ्या आहेत असा ज्याचा पक्का अनुभव आहे. किंबहुना ऐसी प्रथा वाढती देखसी पार्था धुमाची वेली वृथा आकाशी जैसी. किंबहुना पार्था, आकाशात धुराचे लोट व्यर्थ जातात त्याप्रमाणे ज्याची बुद्धी अशा रीतीने वाढत जाते. कोरडा ना ओला उपेगा आथी गेला तो वाढोनी मोडला भेंडू जैसा. बरूतील भेंड जसे कोरडे किंवा ओले असले तरी ते मोठे वाढल्यावरही कशाच्याच उपयोगास येत नाही. नाना उसांची कणसे का नपुंसके माणुसे वन लागले जैसे साबरीचे. अथवा उसास आलेली कणसे किंवा नपुसंक मनुष्य अथवा निवडुंगाचे वन ही सर्व जशी निरुपयोगी आहेत. ना तरी बाळकाचे मन का चोरा घरीचे धन अथवा गळा स्तन शेळीयेचे. अथवा बालकाचे मन किंवा चोराने चोरून आणलेले धन अथवा शेळीचे गळ्यास असलेले स्तन जसे निरुपयोगी असतात. तैसे जे वायाणे ओसाळ दिसे जाणणे तया ते मी म्हणे तामस ज्ञान. तसे जे निरर्थक व ओशाळलेले ज्ञान त्याला मी तामस ज्ञान असे म्हणतो. तेही ज्ञान इया भाषा बोलिजे तो भावो ऐसा जात्यंधाचा का जैसा डोळा वाडू. त्यालाही ज्ञान अशा शब्दाने वर्णन करण्याचा अभिप्राय हाच की मनुष्य जन्मांध असला तरी त्याच्या डोळ्याचे वर्णन करू लागले असता त्याचे डोळे मोठे आहेत असे विरुद्ध अर्थाने आपण म्हणतो. कां बधिराचे नीट कान अपेया नाम पान तैसे आडनाव ज्ञान तामसा तया. किंवा बहिऱ्याचे कान काय मोठे आहेत असे त्यास ऐकू येत नसताही वाखाणतो. अथवा न पिण्याच्या अपवित्र वस्तूस आपण पान म्हणजे पिण्याची वस्तू असे म्हणतो. तसे या तामस ज्ञानाला ज्ञान हे आडनाव होय. हे असो किती बोलावे तरी ऐसे हे देखावे ते ज्ञान नोहे जाणावे डोळस तम. हे असो आणखी किती वर्णन करावे, तर असे जे ज्ञान त्यास ज्ञान न समजता प्रत्यक्ष तमच म्हणजे अज्ञानच समजावे. एवं तिन्ही गुणी भेदले यथालक्षणी श्रोते शिरोमणी दाविले तुज. याप्रमाणे हे श्रोत्रश्रेष्ठा, तीन गुणांनी भेद पावलेले जे ज्ञान त्यांची यथार्थ लक्षणे तुला सांगितली. आता याची त्रिप्रकारा ज्ञानाचे नि धनुर्धरा प्रकाशे होती गोचरा कर्तयांच्या क्रिया.
हे धनुर्धरा, आता याच तीन प्रकारच्या ज्ञानाच्या प्रकाशाने कर्त्याच्या क्रिया उघड दिसतात. म्हणोनी कर्म पैगा अनुसरे तिही भागा मोहरे जालिया ओघा तोय जैसे. म्हणून पाण्याला जिकडे वळवावे तिकडे जसे ते जाते तसे कर्म हे ज्ञानाच्या तीन भागांनी निरनिराळे घडते. तेची ज्ञानत्रयवशे त्रिविध कर्म जे असे तेथ सात्विक तव ऐसे परीस आधी. तेच ज्ञानाच्या अनुरोधाने जे तीन प्रकारचे कर्म होते त्यापैकी सात्विक कर्माची लक्षणे प्रथम ऐक. श्लोक 23वा. नियतं संगरहितम् अरागद्वेषतः कृतम् अफलप्रेप्सुना कर्म यत्तत्सात्विकमुच्यते. अर्थात जे फलाच्या प्राप्तीची इच्छा न करणाऱ्या कर्त्याकडून राग द्वेषांवाचून केलेले नित्य आसक्तिरहित कर्म त्याला सात्विक कर्म म्हटले जाते. तरी स्वाधिकाराचेनि मार्गे जे आले जे मानिले अंगे पतिव्रतेचेनि परिष्वंगे प्रिया ते जैसे. तर पतिव्रता स्त्री आपल्या प्रिय पतीस जसे आलिंगन देते तसे आपल्या अधिकारानुरूप आपल्यास उक्त असेल ते कर्म जो आचरण करीतो. सावळ्या अंगा चंदन प्रमदालोचनी अंजन तैसे अधिकारासी मंडन नित्यपणे जे. सावळ्या रंगाच्या शरीरास जसे चंदन शोभते व स्त्रियांच्या नेत्रास जसे अंजन शोभा देते तसे जे अधिकारानुरूप नित्य आचरण केले असता भूषण होय. ते नित्यकर्म भले होय नैमित्तिकी सावाईले सोनयासी जोडले सौरभ्य जैसे. ते नित्यकर्म करीत असून त्यात नैमित्तिक कर्मांची भर पडली असता सोन्याच्या दागिन्यास सुगंधाने शोभा येते त्याप्रमाणे होय. आणि अंगा जीवाची संपत्ती वेचुनी बाळाची करी पाळती परी जीवे उबगणे हे स्थिती न पाहे माय. जशी शरीराने, जीवाने व संपत्तीने माता आपल्या बालकाचे रक्षण करीते तरी तिला कंटाळा आला असे कधी वाटत नाही.
तैसे सर्वस्वे कर्मी अनुष्ठी परी फळ न सुये दिठी उखिती क्रिया पैठी ब्रह्मीची करी. तसे जो फलाची इच्छा न धरिता कर्मांचे अनुष्ठान सर्व परीने करीतो व ते सर्व कर्म ब्रह्मार्पण करीतो. आणि प्रिय आलिया स्वभावे शंबळ उरे वेंचे ठाऊवे नव्हे तैसे सत्प्रसंगे करावे पारुषे जरी. आणि आपला प्रिय पती घरी आल्यावर त्याच्या भोजनाचे समयी आपल्यास जिन्नस उरेल किंवा संपेल हे जसे पतिव्रतेच्या लक्षात सुद्धा येत नाही, तसे कर्म करीत असता साधुजन घरी आल्यावर त्यांचे आदरातिथ्य करण्यात वेळ मोडून जरी कर्म राहिले तरी अकरणाचेनि खेदे द्वेषा ते जीवी न बांधे जालियाचेनि आनंदे फुंजो नेणे. तरी जो कर्म करण्याचे राहिले असा खेद मनास होऊ देत नाही व रागावत नाही, ते कर्म शेवटास गेले असता जो आनंदाने गर्व मानित नाही. ऐस ऐसिया हातवटिया कर्म निपजे जे धनंजया जाण सात्विक हे तया गुणनाम गा. या युक्तीने जे कर्म होते त्याला अर्जुना सात्विक कर्म म्हणतात. हे नाव त्यांच्या गुणामुळे त्यास प्राप्त होते असे समज. ययावरी राजसाचे लक्षण सांगिजेल साचे न करी अवधानाचे वाणेपण. यापुढे राजस कर्माचे खरे स्वरूप तुला सांगतो, ते ऐकण्यास हयगय करू नको. श्लोक 24वा. यत्तु कामेप्सुना कर्म साहंकारेण वा पुनः क्रियते बहुलायासं तद्राजसमुदाहृतम्. अर्थात पण जे कर्म फलप्राप्तीची इच्छा करणाराकडून किंवा अहंकाराने युक्त झालेल्या पुरुषाकडून पुष्कळ आयासाने केले जाते ते राजस कर्म म्हटलेले आहे. तरी घरी माता पितरा धड बोली नाही संसारा येर विश्वभरी आदरा मूर्खू जैसा. तर घरी माता पितरे असून त्यांच्याशी जो संसारात गोड भाषणही करीत नाही, परंतु मूर्खाप्रमाणे जगातील सर्व लोकांचे आदरातिथ्य करीतो. का तुळशीचिया झाडा दुरुनी न घापे सिंतोडा द्राक्षीचिया तरी बुडा दुधची लाविजे. किंवा तुळशीचे झाडास दुरून पाण्याचा शिंतोडा पडू देत नाही, कारण त्यापासून फल किंवा सुमन यांची प्राप्ती नाही, परंतु द्राक्षाच्या झाडास दुधाचा रतीब लावतो. तैसी नित्य नैमित्तिके कर्मे जिये आवश्यके तयांचे विशी न शके बैठला उठू. त्याप्रमाणे आवश्यक अशी जी नित्यनैमित्तिक कर्मे त्यांचे आचरण करण्याविषयी जो बसल्या जागेवरून उठत सुद्धा नाही. एरां काम्याचेनी तरी नावे देह सर्वस्व आघवे वेंचिताही न मनवे बहु ऐसे. एरवी काम्यकर्माविषयी सर्व देह जरी झिजला तरी त्यास क्षीण येत नाही, थोडकेच असे मानतो. अगा देवढी वाढी लाहिजे तेथ मोल देता न धाईजे पेरिता पुरे न म्हणिजे बीज जेवी. अरे वाढी दिढीच्या व्यापारात पैसे खर्च करून ज्याची तृप्ती होत नाही व जमिनीत धान्य पेरू लागल्यावर कितीही पेरले तरी त्याला पुरेसे वाटत नाही. का परिसू जालिया हाती लोहा लागी सर्व संपत्ती वेचिता ये उन्नती साधकू जैसा. किंवा परीस हाती आल्यावर जो लोखंडाचे सोने करण्याकरिता तयार केलेले सोने विकून लोखंडच खरेदी करतो. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.